आज संडे, सगळं सर्वांना सुट्टी असते कामाधंद्याची.
घ्या वरी ठेवा, वरी घेऊ.
सर्वांना गुड मॉर्निंग. आज सर्वांना सुट्टीचा दिवस राहतोय मित्रांनो. तरी 11 वाजून गेलेत, तरी चला बसावं म्हणलं थोडं लाईव्ह 5-10 मिनिट.
झोपले ते काय की सगळेच, अजून कोणच नव्हते.
जेवण हे झालं का नाही? बर, काय केली ती जेवायला आज?
हरभऱ्याची भाजी आणि चपात्या आणि काय करायचं?
गुड मॉर्निंग मित्रांनो. आज भाजी हरभऱ्याची आणि चपाती खाल्लो जेवणाला. तुम्ही तुमचं झालं का जेवण काय? ठीक आहे मित्रांनो, आज आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. जरा भाजी खाल्ली बरं का मित्रांनो, जरा आज हरभऱ्याची भाजी जेवणाला केली.
आज काय सुट्टीचा वेळ आहे म्हणून म्हणलं आज कोणी येतेत का नाही मित्र म्हणलं, तर मित्रांनी प्रतिसाद दिले बरं का मला. तरी सुट्टीचा दिवस असल्यामुळं थंडीचा बी कडाका लईच वाढला आहे. थंडी बी वाजायली मित्रांनो. झाले जेवण, 12 वाजले तरी थंड वाजायला चालू आहे. तरी सर्व मित्र माझे लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद करतो की प्रतिसाद दिलो. जरा कसं आहे, परिस्थितीनुसार जरा आमच्या मागं थोडं डोक्याला ताण येतोय मित्रांनो, जरा थोडं प्रेशर पडला आहे दवाखाना लागल्यामुळं. तरी तुमची बी प्रतिसाद राहू द्या मित्रांनो, सपोर्ट करा जरा, तुम्ही बी आम्हाला काहीतरी सपोर्टिंग करा, म्हणजे काहीतरी होईल. तरी तुम्ही सर्व लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. Good morning.
काय खोकला बिकला यायला काय ते सारखंच खाकरायला.
झालं का जेवण फेवण तुमचं मित्रांनो? सांगा, जेवणही झालं का? बरे आहात का सगळे? थोडं वाचण्यासाठी मला काय तेवढं वाचा येत नाही बरं का मित्रांनो, सांभाळून घ्या जावा. कारण आता ते काम करतो मित्रांनो, चष्मा घेतो म्हणजे तुम्ही काय लिहून टाकता ते पण मला समजेल. थोडं त्याच्यात माझं हुक आलं बरं का मित्रांनो. चालतंय, तरी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. कामातून काम लाईव्ह आलो, तेच मला सगळ्यापेक्षा आनंद वाटतो. आज काय सुट्टीचा दिवस आहे, थोडा वेळ लागेल वाटलं होतं, पण आलोय लाईव्ह बरं का. आहे काय तर तुमचे बी काय थोडं आमच्यावर थोडी श्रद्धा. परिस्थितीनुसार बसलोय जरा निवांत. हरभऱ्याची भाजी केली होती जेवायला, चपाती केली होती, आपलं तेवढंच खाऊन आपलं बसलोय निवांत. हा, चालतंय चालतंय. गुड मॉर्निंग सर्वांनो, की तुम्ही एवढे माझ्यासाठी आलात ते मी सगळ्याला आभार मानतो मित्रांनो. तरी आजचा रविवार दिवस आहे, त्याच्यामुळं थोडं बसावं म्हणलं. कालपासून काय कुणी नाहीच, तरी म्हणलं आज वेळ भेटतोय मित्रांना म्हणून लाईव्ह बसलो मित्रांनो. झालं का जेवण खावण तुमचं काय वगैरे? आज सर्वांना कामाची सुट्टी राहते मित्रांनो.
त्याच्याबद्दल मी चला बसावं म्हणलो. 11 वाजले, झालं असेल सर्वांचं काही मित्रांचं बसणं उठणं. <clears throat> तरी सांगा, बरे आहात का मित्रांनो? जेवाय खावाय काय केलं, झालं का जेवण सर्वांचं? <clears throat> करा सपोर्टिंग मित्रांनो, जरा आम्हाला बी काहीतरी मदत करा मित्रांनो.